STARTER मधील ओव्हरलोड रिलेवरील P2 किंवा 95 व P3 किंवा 93 या दोन टर्मिनलमधील काळ्या वायरची लिंक काढून टाका.
मेन स्विचपासून STARTER ला जोडणाऱ्या तीन वायरपैकी कोणतीही एक वायर ऑटो स्विचच्या सीटीला असणाऱ्या होलमधून पास करून STARTER मध्ये जोडा.
व बाकी राहिलेल्या दोन वायर डायरेक्ट STARTER मध्ये जोडा. ऑटो स्विचच्या तीन वायर लाल, पिवळी आणि निळी STARTER मध्ये 3 फेज सप्लायला जोडा. ऑटो स्विचच्या हिरव्या दोन वायर P2 किंवा 95 व P4 किंवा 94ला जोडा. ऑटो स्विचच्या काळ्या दोन वायर P3 किंवा 93 व P4 किंवा 94ला जोडा.
सोबत दिलेला अँटिना ऑटो स्विचच्या अँटिना सॉकेटला जोडून मीटर पेटीच्या बाहेर अँटिनाच्या वायरच्या लांबी एवढ्या उंचीवर अँटिना बसवणे.
केलेले सर्व कनेक्शन्स योग्य व घट्ट आवळलेले असल्याची खात्री करा.